खिचिक. Hello, good morning Devaji.
Good morning madam.
अहो सर, तुम्ही काल मीटिंग का बरं नाही जॉईन केली?
हा मॅडम, जरा कामात होतो.
It's okay, no problem. बरं मला सांगा बरं, तुम्हाला फॉर्च्युनर गाडी घ्यायची का नाही अनिल सरांसारखी?
हो घ्यायची ना मॅडम, घ्यायची ना.
हा मग एक काम करा, 12,000 रुपये देऊन जॉईन करा आणि तुमच्या खाली 3 माणसं जोडा बरं पटकन.
बर मॅडम, बर बर.
हा आणि माझ्यासारखा लाख रुपये तुम्ही पण महिना कमवताल बघा.
होय बर बर बर. मॅडम कुठं आता तुम्ही?
मी व्हय आत्ताच हेलिकॉप्टर मधून लँडिंग केली बघा आणि आता हॉटेलमध्ये चालले जेवायला.
होय बर बर.
हा हा मीटिंग आहे, लय इम्पॉर्टंट मीटिंग आहे, ठेवू का?
मीटिंग आहे का तुमची? बर बर, ठेवा मॅडम, ठेवा. हो हो, हां हां हां.
हा कशाची मीटिंग इथं, सोयाबीन काढायला आले हो मी बी.
ओ बकुळावणी, ठेवा माहिती फोन, ती बावा आला की लय मारल, पुन्हा पैसे बी द्यायचं नाही.
हो हो ठेवला माय मगाच फोन.
आणि ठेवा ठेवा, करा काम.
बरं जया काकू, तुम्ही पण जॉईन करून घ्या की 3 माणसं जोडा आणि पैसे कमवा मध्ये.
नग माय बकुळा वहिनी, आधी तर माझा संसार बरबाद झाला या.
अहो जया काकू, कशाचा संसार बरबाद बरं? अहो पैसा आल्याच्या नंतर तुमचा संसार कधी चालायला लागेल ते बी कळायचं नाही तुम्हाला.
होय माय, नग माय, हे काम करायला ते बरं आहे बाबा मला इथंच.
हा माय जया काकू, तुम्हाला असं वाटतंय वय मी तर काढायला येते म्हणून सोयाबीन? अहो फक्त टाइमपास म्हणून येते हो. मला तिकडचा पैसा मोफ आहे माझ्यापाशी, पण मला घरात करमत नाही म्हणून मी इथं येत सोयाबीन काढायला.
होय जाऊ द्या माय, पटपटा काढा, ती मालक आल्यावर पैसे द्यायचं नाही आपल्याला, काढा माय.
हा हा आलाय मालक, थांबा आता ह्यांना बी जॉईन व्हायला सांगते.
होय हो का, हो का आलेतच माय, हो का बांधावर राहायचं.
हो हो थांबा.
अय अय, अरे काय टाइमपास लावलं तुम्ही?
अहो मालक, कशाचा टाइमपास?
हां, इथून इथपर्यंत आणले सकाळपासून पात, दुपारचे 3 वाजायला लागले तर आतापर्यंत एवढी एवढी पात आणली तर
अहो कशाचे 5 आहेत? बरं मला सांगा बरं, तुम्ही 3 माणसं जोडा आणि पैसे कमवा टीम मध्ये जॉईन होणार का नाही?
काय असतं तसलं ते?
काय असतंय? अहो सर, फॉर्च्युनर गाडी येते हो, फॉर्च्युनर गाडी. इथं तुम्हाला माहिती का, इथं जी रस्त्याच्या कडेला शेती आहे का, ती माझ्या नवऱ्याने घेतली परवा दिवशीच.
हां हां, अरे अभुई, हां मग तुम्ही रोड टचला शेती घेतली म्हणल्यावर इथं सुटापुटात आमच्या शेतामध्ये काय करायला लागलात?
हा अहो छंद म्हणून आले हो इथं सोयाबीन काढायला.
छंद?
हा
अहो छंद म्हणून कोणी येतं का 250-300 रुपये हाजरीवर?
अहो तर काय माहिती का, मला इथं पैशाची व्हॅल्यू नाही.
हां
हा छंद म्हणून येते, दुसरं काय नाही.
हां बरं, हां
हा बरं ऐका की, तुम्ही पण 12,000 रुपये देऊन जॉईन करा आणि तुमच्या खाली 3 माणसं जोडा बघा.
म्हणजे मी तुम्हाला 12,000 द्यायचे, पुन्हा आणखीन 3 माणसं जोडायचे का?
हो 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 हो
अहो पण 12,000 नाहीत ना माझ्याकडे. काय झालं आता 9,000 इथं.
9,000.
हां हां
एक काम करा, 9,000 रुपये तुम्ही माझ्याकडे ऍडव्हान्स द्या, मी तोपर्यंत लिहून ठेवते माझ्या वहीमध्ये, आणि पुन्हा बाकीचे पैसे आल्यानंतर तुम्ही काय करा, माझे पैसे द्या आणि मग पुन्हा तुम्हाला डबल जॉईन करून घेते मी.
हां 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 बरं एक काम केलं जमन का?
हा सांगा की.
ही जे एकर आहे का, काय जाईन ती जाईन, तेवढ्याला इकून टाकतो मी.
हा
मग पुन्हा मग माझ्याकडे जास्त पैसे येतील का रान घ्यायला आणखीन तुमच्यासारखं?
हो हो हा मग नाही यायला काय झालं सर?
हां
अहो सर, तुम्हाला शेती घ्यायची का नाही अजून?
हां घ्यायची घ्यायची,
हा फोर चाकी साडी गाडी घ्यायची का नाही?
हां घ्यायची,
हा बायकोला सोन्यामध्ये बघायचं का नाही तुम्हाला?
बघायची बघायची.
हा अहो असं मी तुम्हाला कुठं बायको आहे, येईल तेव्हा येईल.
हा का हाय?
नाही खरं, मग लग्न नाही गेले.
हा हा मग
पोरीकडले काय म्हणजे माहिती का, 5-6 एकर रान असलं पाहिजे.
हा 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 लागत आहेत की.
मग आता रान घेण्यासाठी पैसे लागतात का नाही? मग आता तुम्ही कसं रोटसला घेतलंय तसं मला बी घ्यायचं. मग काय करू आपण, हे विकून टाकू.
हा अहो सर ला भारी आयडिया बघा. एक काम करा, तुमच्याच घरातले 4-5 माणसं जोडा मग.
मी काय करतो, रान विकून टाकतो, सगळ्याचे 12 12 12 सगळ्याचे करून तुम्हाला देतो. आमच्या घरामध्ये 22-23 जण असते ना, आणि ते लहान एक आहे, 22.5 जण आहेत.
हा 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 जमते जमते सर. 22.5 म्हणल्यानंतर तुम्हाला चांगले जाते पैसे, नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही. तुमच्याच घरातले म्हणजे तुम्हाला किती पैसे येतील सर, तुम्ही ह्याचा विचार करा की तुमच्या घरातला प्रत्येक माणूस जर महिन्याला जर लाख लाख रुपये कमवायला असेल तर तुम्ही कुठपर्यंत जाताल बरं?
अरे अबू, एवढ्या मी शाळेत गेलो नाही.
हा
बरं मला ॲडव्हान्स द्या की आता, लहान जे आहे का नाही. मग आता सगळ्याला 12-12 हजार घेणार आहेत, मग लहानाचे अर्धे म्हणजे 8,000 घ्या की तुम्ही.
हा बरं ठीक आहे, करते मी ॲडजस्टमेंट त्याचं.
हां झालं तुमचं आता?
हो सर झालं झालं.
हां आता काय करायचं, संध्याकाळ पुस्तक एवढं जे तुकडं दिसायले ना ते सगळी सोयाबीन झालेली पाहिजे मला काय.
हो हो
हां नाही तर तुम्हाला एक बी रुपया भेटणार नाही.
नाही नाही नाही.
हां आणि ती जी तुम्ही कडीचं शेत घेतलं का रोडच्या, ते 3 वर्षाखाली मी विकलेलं आहे.
हो काय?
हां आणि ते पण नेटवर्क मार्केटिंगच्या नादानच विकलेलं आहे, त्याच्यामुळे गपचूप सोयाबीन काढायची.
हो सर.
हे काय घेतो पण लवकर लवकर आले कुठून शेअर मार्केटिंग करायला, नेटवर्क मार्केटिंग काही लागतात नादा लवकर.
हा नाही रे. हो जया काकू, बाकी तुम्ही पण 12,000 रुपये देऊन जॉईन.